2014 आणि 2019च्या निवडणुकीत विजयी ठरलेल्या 16 खासदारांना सलग तिसऱ्यांदा उमेदवारी देण्यात आली होती. पण यापैकी 11 खासदारांचं हॅट्रिक करण्याचं स्वप्न भंगलंय. हॅट्रिक न करता आलेल्या खासदारांमध्ये नंदुरबारच्या भाजप उमेदवार डॉक्टर हिना गावित, सांगलीचे संजय पाटील, भिवंडीचे कपिल पाटील यांचा समावेश आहे. तर धुळ्याचे सुभाष भामरे, ठाण्यातले उद्धव ठाकरे गटाचे राजन विचारे, शिर्डीचे शिंदे गटाचे उमेदवार सदाशिव लोखंडे, रत्नागिरी सिंधुदुर्गचे उद्धव गटाचे विनायक राऊत, मुंबई दक्षिणचे शिंदे गटाचे राहुल शेवाळे, वर्ध्याचे भाजप उमेदवार रामदास तडस, नाशिकचे शिंदे गटाचे उमेदवार हेमंत गोडसे आणि गडचिरोली चिमूरचे भाजप उमेदवार अशोक नेते यांचा समावेश आहे. तर मुंबई दक्षिणमधून उद्धव ठाकरे गटाचे अरविंद सावंत, मावळचे शिंदे गटाचे श्रीरंग बारणे, कल्याणचे शिंदे गटाचे डॉक्टर श्रीकांत शिंदे, रावेरच्या भाजप उमेदवार रक्षा खडसे आणि परभणीचे उद्धव ठाकरे गटाचे संजय जाधव या 5 खासदारांना हॅट्रिक करता आली आहे.